किती झाला स्लॅब चेक दोन फ्लॅट झाले चेक, सरा, सरा आ, चेक, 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 चेक सर आता एक नंबरचा करायला चालू आहे ना मागून भरायला लेवल चेक करायचे राहिला सर त्यांना लेवल दाखवतो फक्त आता दोन फ्लॅट अरे फ्लॅट किती चेक झाले त्या किती साधा सरळ प्रश्न विचारला मी तुला दोन फ्लॅट झालेत म्हणाला ना तू लेवल चेक करायचं राहिले सर लेवल त्यांना फक्त फ्लॅट चेक किती झाले लेवल राहिले सर चेक करायचं फ्लॅट चेक किती करून झाले ना बोला सर लेवल हा सर त्याला फोन दे हा सर तुला मराठी भाषा समजते सर पहिला तुला मराठी भाषा समजते का हा सर फ्लॅट किती चेक झाले सर दोन आता चेक झाले त्यामध्ये पॉईंट आहेत एक लेवलचा पॉईंट राहिला चेक झाले थोडे पॉइंट राहिले सर एक दहा पंधरा मिनिटात करून किती चेक झाले उत्तर आकड्यात असू शकत एक चेक झालाय सर आता पुढचा चार नंबरचा दा चेक झालाय पाच नंबर मध्ये पॉइंट आहे थोडे लेवलचे तेवढे करून अरे तू परत यार कन्फ्युजन करतो यार पॉईंट आहेत पण सगळे वरचे पण फ्लॅट चेक झाले आता किती स्लॅब चाल सोळा सतरा अठरा एकोणीस विसावा पण स्लॅब चेक झाला पण पॉईंट आहेत कॉलम करायचे राहिलेत शटरिंग करायचं राहिले मग ते चेक झाले का एवढं पॉईंट करतो सर हे पंचवीसावा स्लॅब पंचवीसावा स्लॅब पण चेक करू शकतो की नाही पॉईंट राहिलेत म्हणून शटरिंग राहिले कॉलम राहिलेत हा वा स्लॅब चेक करू शकतो की नाही पॉईंट घेऊन हो सर तुला मी काय प्रश्न विचारतोय फ्लॅट किती चेक झाले सर दोन चेक झालेत आता ते सरामध्ये जातोय मग दोन फ्लॅट आता शकतो ना Uh, दोन तीन पॉइंट राहिले थोडे लेवलचे आणि यार परत बोलतो अरे फ्लॅट किती चेक झाले तसा तर पंचवीस पण चेक झाला करू शकतो की नाही तू सर कालचे थोडे पॉइंट राहिले ते झाल्यावर बरू शकतो अरे फ्लॅट किती चेक झाले सर दोन चेक झाले आहेत त्यामध्ये थोडे पॉईंट आहेत ते झाले की मग बरू शकतो मध्य समजतं काय मी काय विचारतोय ते पंचवीस स्लॅब चेक करू शकतो की नाही हा करू शकतो सर चोवीसा करू शकतो की नाही आता या गाडीला हा सर मग ते झाले म्हणायचं का आपण साहेबांना नाही नाही का नाही म्हणायचं मग ते झालेच नाहीत ना सर मग तुझे झालं किती विचारतोय मी दोन फ्लॅट चेक झाले सर त्याच्यामध्ये थोडे पॉईंट आहेत ते झाले की परत बोलतोय तुला डोक्याचा भाग नाही यार तुला कसं काय बोलू मला कळे ना मग पंचवीसवा सरायचं आहे का आपण नाही नाही सर ला भरायचा का नाही नाही का नाही भरायचा कारण ते ठोकूनच झालं नाही सर मग मी तेच तुला विचारतोय किती फ्लॅट भरता येतील सर आता जे आहे ना चार फ्लॅट भरता येतील कमलने एका फ्लॅटचे शिकंजे आणले नाहीत एका फ्लॅट पुरते शिकंजे आणलेत चार फ्लॅट आताच्या आता तुला भरता येतील का आज भरता येतील आज नाही आता सर त्यातले दोन चेक झालेत त्यामध्ये थोडे पॉइंट आहेत ते झाले की तुला यार डोक्याचा भागच नाही यार तुला सिरियसली यार तू डोक्या यार तुला मी तुला काय विचारतोय तू काय उत्तर देतोय मला चेक किती झाले दोन भरायचं का नाही मग कशाला चेक केले तर त्यामध्ये लेवलचा पॉईंट राहिला तेवढं चेक झाले म्हणून चेक झाले हो भरायचं का तर नाही थोडे राहिले सर ते झाले की बरा म्हणलं सर मग चेक किती झालं विचारतोय मी तुला आता तिसरा करायला लागलोय सर फ्लॅट चेक अरे परत मग दोन भरता येतील का आत्ताच दोन एक तास अर्धा अर्धा एक तास लागेल किती झालं सर पॉईंट राहिले थोडे ते करून घेतो मग भरता येईल म्हणजे किती झालेत दोन चेक झालेत सर भरता येतील का सर थोडे पॉईंट दिले कव्हर करायला सर थोडे पॉईंट दिले तेवढे झाले की भरून घेता येते येतील चार नंबरचा भरता येईल सर थोडे एक पॉईंट भरता येईल का नाही सर एक वाजता अरे तू बाबा काय तुला म्हणून मला समजलं यार मी तुला मग दहा मिनिटं झाले एकच प्रश्न विचारतोय चेक झाला म्हणतो भरता येत नाही म्हणतोय चेक झालं म्हणतो भरता येत नाही म्हणतोय अरे भरता किती येतील आत्ता तर तो, तो पॉइंट क्लिअर झाला की भरता येईल म्हणजे किती येतील आता तो भरता येईल ना नंबर लेवल झालेच सर तुम्हाला दाखवायच अरे तुला माहित का त्याला काय विचारतो तर चार नंबरचा भरता येईल आता किती भरता येतील फ्लॅट चार नंबरचा एक भरता येईल सर चार नंबरचा भरता येईल सर चार नंबर साठी कॉन्क्रीट सांगायचं सांगू कॉन्क्रीट सांगायचं रेडी नाही झाला तर तुला हॅलो हा सर लेवलचा फक्त पॉईंट त्यांना दाखवतो समजत नाही येणार नाहीत काय सर काही पॉईंट राहिले हा तेच तेच चेक झालेला हा एक पण नाही चेक झाला सर पॉईंट सगळे क्लिअर झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो मग त्यावेळेस काय नाही झालं पॉईंट सगळे चेक तर थोडे लेवलचा आणि याचा पॉइंट राहिला आहे तेच करून घ्यायला लागले सर एक तासापर्यंत तुन काल मी तुला विचारलं कधी करून घेणार तर तुझं उत्तर बरोबर आहे आता करून घेतोय मी विचारतोय काल कधी करून घेतलं ते सर कालपासून करतोय रेडी पण थोडे थोडे पॉईंट राहिलेले आहेत ते मग राहिलेले तर काल काय नाही संपवलंय ते किती वाजता आउट टाइम आहे तुझं काल साडेसातचा पावणे आठचं साडेसातचं आहे मग काय बरं पुढचं नाही केलं नऊ दहा अकरा बारा वाजेपर्यंत थांबून काम पूर्ण काही करून घेतलं ते साहेब म्हणले सकाळी चेक करूया मग सुजित साहेबांनी जसं म्हटल्यानंतर मला काय नाही फोन केला नितीन साहेबांना सांगितलं सर मी दोन प्लॅट चालू करणार म्हणून नितीन साहेबांना सांगितलं होतं ना सर काय म्हणून असं असा विषय आहे सकाळी चेक करतो म्हणलं एवढे एवढे पॉईंट आले मग सकाळी आणून चालू केले सर परत मग किती वाजता तू साडेआठ वाजता आले सर काय साडेआठ वाजता आला किती वाजता बोलवलं होता असतो तर ना तू आठ वाजता बोलवलं होतं तू त्याला विचारलं मी तुझं त्याचं सकाळी येण्याबद्दल बोलणं झालेलं नाही कोणाचं कमलचं आणि तुझं नाही सर, ना सर बोलणं झालं ना सर सकाळी आठ वाजता लवकर समोर आहे तो म्हणतो यायचं कुठे बताय साब नाही ना सर त्याला सकाळी लवकर तो पण लवकर म्हणजे किती पाच मिनिट आधी नाही आठ वाजता आणि तू साडेआठ वाजता आलाय किती वेळ देणार ते सगळं करून सर दोन तासामध्ये दोन फ्लॅट रेडी करतो एक पर्यंत रेडी करतो तीन फ्लॅट दोन तासांनी एक वाजणारच का यार एक पर्यंत रेडी करतो सर एक सकाळ नितीन साहेबांना पण दिलाय सांगितलं टायमिंग एक वाजता का बरं चालू करशील यार मला समजा ना काय राहिलं त्या दोन फ्लॅट चालू कर ते संपूर्ण लगे मागून चालू करा फ्लॅट बरं ठीक बर आहे सर ते थोडे पण राहिले तेवढे क्लियर करतो मग सांगतो लगेच ताजा बातम्या गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा महाराष्ट्र वार्ता